मंगळसूत्र चोरायला आले आणि थोडक्यात वाचले. एक मंगळसूत्र चोरलं, पण दुसऱ्यांदा डाव फसला. कार चालकाच्या सतर्कतेमुळे चोर अडकले. चोर स्वतःची दुचाकी सोडून पसार झाले. सोन्याचे भाव वाढले आणि दुसरीकडे चोरांचा धुमाकूळही वाढलाय. रस्त्यावरून जाणाऱ्या महिलांना अशा चोरांकडून टार्गेट केलं जात आहे. अशीच घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये आज पाहायला मिळाली. पण सतर्क नागरिकांमुळे इथं चोरांचाच डाव फसलाय. चोरट्यांना थेट आपली दुचाकी सोडून पळावं लागलंय. CCTV मध्ये हा सगळा थरार कैद झालाय. ही घटना काय, चोरांचा डाव कसा फसला आणि कार चालकानं कशी सतर्कता दाखवली, हेच या व्हिडिओमधून जाणून घेऊ. मंडळी, सर्वात आधी हा CCTV व्हिडिओ पहा. कारच्या बाजूने एक महिला येताना दिसते. या महिलेच्या बाजूने एक दुचाकी येते. दुचाकीवरचे दोघे महिलेच्या गळ्यातलं मंगळसूत्र हिसकावताना दिसत आहेत, पण ते यशस्वी होत नाही. पण महिला डचकते आणि आरडाओरडा करते. बाजूलाच उभ्या असलेल्या कार चालकाला दुसऱ्याच सेकंदाला हे सगळं कळतं आणि अगदी वेगानं तो आपली कार पुढे घेऊन जातो आणि चोरट्यांचा पाठलाग करतो. आता हा दुसरा CCTV व्हिडिओ पहा. पहिल्या कॅमेऱ्यात चोरी करून पळताना दिसणारे हेच ते दुचाकीवरचे चोर आहेत. चोर वेगानं पुढे येत आहेत, पण तो सतर्क कार चालक अगदी काही फूट अंतरावरच त्या चोरांच्या पुढे येतो आणि कार आडवी लावतो. चोर हबकतात आणि पकडले जाऊ या भीतीनं थेट दुचाकी सोडूनच पळतायत. हा सगळा गोंधळ होताच आजूबाजूचे सतर्क लोकही धावतात आणि चोरांना पकडण्याचा प्रयत्न करतात. चोर मात्र गाडी सोडून तिथून पसार होतात. मंडळी, आता हे दोन्ही CCTV व्हिडिओ पहा. या दोन्ही CCTV व्हिडिओमध्ये या चोरीचा प्रयत्न कसा फसला हे स्पष्ट दिसतंय. छत्रपती संभाजीनगरच्या जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांनी एका महिलेचं मंगळसूत्र चोरलं. तिथून त्यांनी पळ काढला, पण तेवढ्यावरच ते थांबले नाही. ते पुढे मुकुंदवाडी रस्त्यावर गेले. तिथे त्यांनी दुसऱ्या एका महिलेचं मंगळसूत्र चोरण्याचा प्रयत्न केला, पण हा डाव फसला आणि हेच सगळं या CCTV व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालंय. सतर्क कार चालकानं आणि आजूबाजूच्या नागरिकांनी चोराला पकडण्याचा प्रयत्न केला, पण चोर गाडी सोडून तिथून पसार झालेत.
पोलीस आता या दुचाकीच्या आधारे या प्रकरणाचा शोध लावण्याचा प्रयत्न करताय. पण अशा घटनांमुळे शहरात महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे आता पोलिसांसमोर या चोरांना पकडण्याचं आव्हान असणार आहे. तर दुसरीकडे सतर्क राहून चोरांची वाट अडवणाऱ्या या कार चालकाचं मोठं कौतुक केलं जात आहे. Bureau report, Lokmat.